तर चला नमस्कार. काल आपण 3चा टेबल पाहिला होता, आज 4चा टेबल पाहणार आहोत. आणि 4च्या टेबललाच आपण काही 3 उदाहरण घेतले आहेत. 4च्या पाड्यानं गुणणं म्हणजे गुणाकार म्हणजे काय, 589, 589. मग 3 वेळेस 589 ची बेरीज करा. मग काय करायचं, डायरेक्ट 4 वेळेस बेरीज करायची नाही, त्याच्या शॉर्टकट मध्ये काय गुणाकार केला का आपलं उत्तर येऊन जाते. उगाच 4 वेळेस लिहित बसायचं का नाही. मग ही संकल्पना त्यासाठी निर्माण झाली. तर चला आपण 4चा पाढा सोडू. आता कंटिन्यू तुम्ही माझ्याशी जोडलेले राहा. मी असे अजून उदाहरण घेऊन येत राहणार आहे. 4 9 जा किती सांगा, 9 चौक. हा 9 चौक बी चालतं, 4 9 पण चालतं. 36, 36. 4 9 जा 36, कॅरी आले 3. 4 8, 4 8 जा 32, 32 प्लस 3, 3 ऍड केले आपण. 4 8 32, 32 मध्ये 3 ऍड केले 35, कॅरी आले डबल 3, 4 5 20, 4 5 जा किंवा 5 4 जा, दोन्ही ते काही पण घ्या तुम्ही, 20 आणि कॅरी आलेले 3 ऍड केले 23. बघा नवीन स्थान निर्माण झालं इथं, एकक दशक शतक हजार, एकक दशक शतक. झालं का? अशा प्रकारे गुणाकार करा तुम्ही. आवडला का? तर आता आपली नेक्स्ट संख्या जी आहे 678, 678 गुणिले 4 म्हणजे 678 4 वेळेस बेरीज करा. त्यापेक्षा आपलं सोपं सगळ्यात भारी जे आहे ते मस्तपैकी आपण करणार आहोत आता. 4 8 जा म्हणा पडा 4 1 ना, आता खूप वेळ लागेल तुम्हाला, मी सांगतो. 4 8 जा 4 8 32, 32 म्हणजेच 2, कॅरी आले 3, 4 7 4 7 जा 28, 4 7 28, 28 आणि 3 किती सांगा फटकन उत्तर द्या. कॅरी आले 3, साईन चौक किंवा 4 सख 24, 24 आणि 3, कारण इकडले कॅरी आलेले आपले इथले. हा 24 आणि 3 सांगा फटकन, 27, 27 आला. हा चला तर नेक्स्ट गणित आपलं हे आहे 809 गुणिले 4. तर काय करू अजून आपण एक शून्य वाढवू. एकक दशक शतक हजार, तर ह्याला आपण 8च करू. 4 0 4 न 0 ला गुणलं की 0च येतं.
4 9 36, हातचे आले 3, 4 8 32 किंवा 8 चौक 32, काही म्हणा, या दोन्हीत खाली वरी गुणाकार जमतं. 32 मध्ये 3 मिसळले 35 म्हणजे 35, कॅरी आले 3, 8 चौक 32, 32 आणि 3 35, एकक दशक शतक हजार दस हजार, 35,560. अशा प्रकारे हे आपले बेरीज आलेले आहे. तर अशा प्रकारे गणित मी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला घेऊन येणार आहे. जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुढचा पाढा, पुढचे गणित मी नेक्स्ट घेऊन येणारच आहे लवकरच, तर त्यासाठी तुम्ही माझ्याशी जोडले राहा आणि तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. हे फक्त बेसिक आहे, अजून खूप खूप मी पुढे हे संख्याचं ज्ञान झालं की अजून वेगवेगळ्या भौमितिक रचना असेल, अल्जेब्रिक असेल, विविध गोष्टींचं मी घेऊन येणार आहे आपल्यासाठी. तर तुम्ही जोडले राहा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू, आनंदी राहा.